Amol मिटकरींच्या कारवरील हल्ला प्रकरणात दोन जणांना अटक करण्यात आलेली आहे. मनसे जिल्हाध्यक्ष पंकज साबळे आणि सौरभ भगत असं या पदाधिकाऱ्यांची नावं आहेत. इतर तेरा कार्यकर्त्यांवर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात आलेत. राड्यानंतर ताब्यात असलेल्या दोघांना अस्वस्थ वाटू लागल्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. सध्या त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. दरम्यान अकोल्याच्या amol mitkari यांची गाडी फोडताना राडा झाला होता आणि या राड्यातील मनसेच्या एका कार्यकर्त्याचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालेला आहे. मनसे कार्यकर्ता जय मालोकरांचा हृदयविकारानं मृत्यू झालेला आहे. या सगळ्या प्रकारानंतर अस्वस्थ वाटू लागलं आणि अकोल्यातील खासगी रुग्णालयामध्ये त्यांना दाखल केलं, पण उपचारादरम्यान जय मालोकर यांचा मृत्यू झालेला आहे.